नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पेक्ट्रम अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज तारीख आहे एकवीस मे दोन हजार तेवीस. आपण बघणार आहोत आजच्या दैनिक मराठी चालू घडामोडी. चला तर सुरुवात करूया आजच्या पहिल्या घडामोडीला. देशातील वैशिष्ट्यपूर्ण अशा सुशासन नियमावलीस मुख्यमंत्र्यांची मान्यता मिळाली आहे. देशातील वैशिष्ट्यपूर्ण अशा सुशासन नियमावली दोन हजार तेवीसला आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मान्यता दिल्याने राज्याचे प्रशासन अधिक गतिमान, पारदर्शी होण्यास मदत होणार असून त्यात वातावरणीय बदलाच्या परिणामावरील कार्यवाहीसाठी स्वतंत्र कक्षाच्या निर्मितीचा देखील अंतर्भाव असणार आहे. राज्याचे प्रशासन उत्तरदायी, सुलभ, गतिमान आणि पारदर्शी व्हावे यासाठी हे पाऊल उचलण्यात आले आहे. रा शासकीय सेवा आणि योजनांचा लाभ सुलभरित्या मिळावा यासाठी सामान्यांच्या समस्या आणि शासकीय कार्यपद्धती यांची सांगड घालावी व अन्य राज्यांना आदर्श ठरेल अशी सुशासन नियमावली तयार करण्यात आली आहे. यामध्ये विभागनिहाय एकशे एकसष्ट निर्देशांक तयार करण्यात आले असून अगदी जिल्हा पातळीपर्यंत या निर्देशांकांच्या आधारे सुशासनाची कामगिरी तपासली जाईल. वळूया पुढील बातमीकडे. रिझर्व्ह बँकेने दोन हजारच्या नोटा चलनातून मागे घेण्याची घोषणा केली. भारतीय रिझर्व्ह बँक आर बी आयने रूप दोन हजार मूल्यांच्या नोटा चलनातून काढून घेण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. या नोटा यापुढे जारी केल्या जाणार नसल्या तरी कायदेशीर निविदा म्हणून त्यांचा दर्जा कायम राहील. दोन हजारच्या नोटा चलनात आणण्याचे उद्दिष्ट पूर्ण झाले आहे आणि इतर संप्रदाय आता अर्थव्यवस्थेच्या चलन आवश्यकता पुरेशा प्रमाणात पूर्ण करतात, म्हणून हे पाऊल पुढे आले आहे. बघूया पुढील घडामोड. क्रेडिट सुईस ग्रुप एजी आणि U B S group A G यांच्या प्रस्तावित विलिनीकरणाला सी सी आयने मान्यता दिली. भारताच्या स्पर्धा आयोगाने C C I Credit Suisse Group A G आणि U B S group एजीच्या प्रस्तावित विलिनीकरणाला मंजुरी दिली आहे. U B S Group A G Swiss आधारित बहुराष्ट्रीय गुंतवणूक बँक आणि जागतिक कामकाजासह वित्तीय सेवा कंपनी, संपत्ती व्यवस्थापन, मालमत्ता व्यवस्थापन, गुंतवणूक बँकिंग सेवा, रिटेल आणि कॉर्पोरेट बँकिंग प्रदान करते. भारतात यू बी एस प्रामुख्याने ब्रोकरेज सेवांवर लक्ष केंद्रित करत असते. वळूया पुढील बातमीकडे. भारतीय नौदलाच्या सहाव्या आणि शेवटच्या कलवरी श्रेणीतील पाणबुडी वाघशीरने सागरी चाचण्या सुरू केल्या आहेत. भारतीय नौदलाच्या सहाव्या आणि शेवटच्या कलवरी श्रेणीतील पाणबुडी वाघशीरने सागरी चाचण्या सुरू केल्या आहेत. या चाचण्या पूर्ण झाल्यानंतर दोन हजार चोवीसच्या सुरुवातीला वाघशीरची भारतीय नौदलाकडे डिलिव्हरी होणार आहे. Mazagon Dock Shipbuilders Limited M D एलच्या कान्होजी आंग्रे वेट बेसिनमधून वीस एप्रिल दोन हजार बावीस रोजी पाणबुडी लॉन्च करण्यात आली. संरक्षण मंत्रालयाने सांगितले की एम डी एलने चोवीस महिन्यात प्रकल्पातील पंच्याहत्तर तीन पाणबुड्या वितरित केल्या आहेत आणि सहाव्या पाणबुडीच्या समुद्री चाचण्यांना सुरुवात हा एक महत्त्वाचा टप्पा आहे.
बघूया पुढील बातमी. संयुक्त राष्ट्राच्या अहवालानुसार भारताने म्यानमार जंटला चारशे बावीस रुपये कोटी रुपयांची शस्त्रे पुरवली. संयुक्त राष्ट्रांच्या यू म्हणजेच यू एन अलीकडील अहवालात असे उघड झाले आहे की भारतीय सरकारी मालकीच्या कंपन्या आणि देशातील खाजगी कंपन्यांनी म्यानमारमधील लष्करी सैन्याला रुपये चारशे बावीस कोटी म्हणजेच अंदाजे एक्कावन्न डॉलर दशलक्ष किंमतीची शस्त्रे, दुहेरी वापराच्या वस्तू आणि कच्चा माल पुरवठा केला आहे. The billion dollar death trade international arms नेटवर्कने म्यानमारसारखे मानवी हक्कांचे उल्लंघन सक्षम करतात या शीर्षकाचा अहवाल या व्यापाराला सुलभ करण्यासाठी यू एन सदस्य देशांच्या सहभागावर प्रकाश टाकतो, जे म्यानमारमधील मानवी हक्कांच्या उल्लंघनात थेट योगदान देते. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर असेच नवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी आणि बघण्यासाठी आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटही करा. अर्थातच व्हिडिओ लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आमच्याशी अधिक संपर्क साधण्यासाठी आमचा पत्ता आहे दुसरा मजला, वडनगरे भवन, सर्कल सिनेमासमोर, अशोक स्तंभ, नाशिक. आमचा मोबाईल क्रमांक आहे ब्याण्णव पंचवीस बारा शहाण्णव ऐंशी, ब्याण्णव पंचवीस बारा शहाण्णव एक्क्याऐंशी. आमचा email spectrum Nashik S B at Gmail dot com. आमचा यू आर एल आहे H T T P S W W W dot spectrum I A S dot in.